आपण पाहत आहात Sach ka sath SS news. Sach ka sath SS news मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कोन्हाळी या गावामध्ये उपस्थित आहोत. इथे बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांचा फोटो लावलेला आहे व पंचशील ध्वज आहे. इथे पूर्वी काहीतरी समाजामध्ये घातक विचार असणाऱ्या लोकांकडून झेंड्याचा विरोध करण्यात आला होता, विटंबना करण्यात आली होती व त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचीही विटंबना या गावामध्ये घडली होती. हे दोन्ही प्रकार निंदनीय आहेत की आपण सर्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दिलेल्या संविधानावर चालणारे नागरिक आहोत व या देशामध्ये लोकशाही बळकट आहे. इथे सर्वांना समान अधिकार आहे. ध्वजाची विटंबना करणे हे पण चुकीचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करणे हे पण चुकीचे आहे. परंतु सर्वांनी आपण संविधानाला मानणारे लोक आहोत. ज्या घटना घडल्या या अतिशय दुःखदायक आहेत, परंतु सर्व समाज इथे जमलेला आहे व इथे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सर्व टीम उपस्थित आहेत की सर्वाच्या गावकऱ्याच्या मतीने व प्रशासनाने, कर्तव्यदक्ष PI साहेबांनी, आत्ताच जिल्हाध्यक्ष साहेबांनी त्यांच्यासोबत चर्चा केली आहे आणि त्यांनी एक कमिटी नेमून गावातील गावातील कमिटी जसा ठरवेल तशा प्रकारे निर्णय घेऊत असे त्यांनी म्हटले आहे. आपल्या समाजातील एक सात व्यक्तीची कमिटी बनवावे व बनवून त्याप्रमाणेच जशी दोन जागा त्यांनी दाखवल्या आहेत त्याप्रमाणे आपण पुढील कमिटीप्रमाणे निर्णय घेऊ अशी चर्चा केली आहेत. यावर आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सय्यद सलीमभाई आहेत. त्यांनी चर्चा केली आहे, त्यांचं मत आपण जाणून घेऊ.
वंचित बहुजन आघाड़ी, लातूर जिला, देवनी तालुका, कोनाली गांव के अंदर बाबा साहेब अम्बेडकर साहब के झंडे को लेकर यहाँ पे कुछ विवाद हुआ। मैं आप सबसे अपील करता हूँ, हमारा संविधान हमको ये सिखाता है, हम बाबा साहेब अम्बेडकर साहब के संविधान को मानने वाले हैं। ना शिवाजी महाराज के पुतले को हम अपोज करते हैं, ना कोई समाज को हम यहाँ पे अपोज करते हैं। मगर यहाँ पे कोनाली गांव के अंदर बाबा साहेब अम्बेडकर के झंडे को हटाने का काम किया गया, हमको यहाँ पे तकलीफ देने का काम किया गया। मगर वंचित बहुजन आघाड़ी आदरणीय प्रकाश अम्बेडकर साहब इसका सख्त निषेध करते हैं। और कोनाली गांव के आप लोगों से मैं अदबन गुजारिश करता हूं कि यहाँ पर जो दूसरे समाज के भी लोग जो हैं, आप आपस में बैठिए और आप सब मिलके कमेटी बनाइए, कमेटी बना के एक निर्णय ले लीजिए। यहाँ से हटके थोड़ा सा कहीं पे जगह अगर आपको मिल रही है या यहीं के थोड़ा सा और कहीं बाजू हटके जगह मिल रही है, आप लोग सब डिसीजन लेके यहाँ पे बाबा साहेब अम्बेडकर साहब के झंडे को लगाइए। हो सका तो यहाँ पे बाबा साहेब अम्बेडकर साहब का पुतला भी लगाएंगे, मगर तुम्हारी ताकत यहाँ पे इकट्ठा आना पड़ेगा, क्योंकि हम संविधान को मानते हैं। संविधान के माध्यम से हम बताना चाह रहे हैं आपको, अगर आप यहाँ पे अगर जात पात के नाम पे अगर बटेंगे तो आप ये सोचो, आपके साथ अन्याय होने वाला है। हम बाबा साहेब अम्बेडकर साहब और प्रकाश अम्बेडकर साहब को मानने वाले हैं और हमेशा वंचित बहुजन आघाड़ी प्रकाश अम्बेडकर साहब के साथ में रहेंगे। जय वंचित, जय संविधान। वंचित बहुजन आघाडीचा, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा।
गावातील नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की प्रकरण नेमकं काय आहे.
प्रकरण नेमकं पाहायला गेलं तर ही जी जागा आहे, या जागे घाण होती. पहिलं घाण होती म्हणजे कसे, दलित वस्तीतील काही लोकांचे या जागी काय उकंडे होते, सर्वांचेच उकंडे होते. या साईडला दलित वस्तीचे होते, पलीकडे गावातल्या लोकांचे होते. परत मग त्याच्यामध्ये काय, शासनाने आम्हाला दलित वस्तीमध्ये बोर मारून दिला. नंतर दलित वस्तीमध्ये पाणी भरण्यासाठी पाणी वेस्ट जात आहे म्हणून हौद सुद्धा बांधून दिला. त्याच्यानंतर मग जेव्हा पंचायतला जेव्हा ठराव झाला की आपल्या गावची घाण साफ करायची, त्याच्यामध्ये ठरावामध्ये असं ठरलेलं होतं की फक्त घाण साफ करून, जागा स्वच्छ करून गावसाठी काहीतरी विकसित करण्यासाठी आपल्याला ती जागा उपलब्ध करायची आहे. त्याच्यामध्ये ठरावामध्ये असं नमूद केलेलं नव्हतं की तो झेंडा हटवण्यात यावा, पलीकडे इथे एकाची समाधी होती ती समाधी हटवण्यात यावी, अशा प्रकारे कुठलंही तिथं ठरावामध्ये नमूद केलेलं नव्हतं. परंतु काही समाजकंटकांनी या जागी येऊन शेवटच्या दिवशी जेव्हा साफसफाई झाली त्या शेवटच्या दिवशी येऊन ध्वजाला ट्रॅक्टरने धडक मारून अनुचित प्रकार जो काही जो मागं अट्रॉसिटीचा घडलेला आहे, हे त्या त्या दिवशी तो घडलेला आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जाऊन आम्ही पोलीस स्टेशनमध्ये बसून FIR वगैरे फाडून आला. ते प्रकरण कोर्टामध्ये चालू आहे. कोर्टामध्ये आम्हाला 100% न्याय भेटेल, आरोपींना योग्य शिक्षा होईल, ती आम्ही अशी अपेक्षा बाळगतो. आणि त्यानंतर काही समाजातील काही मूर्ख लोकांनी दारूच्या नशेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा विटंबना केलेली आहे. त्या लोकांना आम्ही समर्थन करत नाही किंवा आमच्या समाजाचे आहेत म्हणून आम्ही त्यांना समर्थन करत नाही. विरोध केला तो विरोध कुठलाही महापुरुष असो, बाबासाहेब असो किंवा छत्रपती शिवाजी महाराज असो, सर्व नेते सर्वांसाठीच काम केलेले आहेत किंवा एखाद्या धर्मासाठी किंवा एखाद्या जातीसाठी कुणीही काम केलेलं नाही. त्यासाठी आम्ही शिवाजी महाराजांनाही मानतो आणि बाबासाहेबांनाही मानतो. ज्या पद्धतीनं आता हे दोन प्रकार घडलेले आहेत, ठीक आहे, काही अडचण नाही, त्या कोर्टामध्ये चालू आहेत. कोर्ट जे काही न्याय देईल तो देईल. ज्यांनी गुन्हा केलाय त्यांना सजा 100% होईल अशी अपेक्षा बाळगतो. आणि जो ग्रामपंचायतने जो काही निर्णय घेतला आहे, सीओ साहेबांनी जो काही पत्रक काढलेला आहे की झेंडा हा तात्काळ अनधिकृत आहे, हटवण्यात यावा, परंतु ग्रामपंचायतीने आम्हाला कुठल्याच प्रकारची दखल घेऊन ही जागा आम्हाला कुठं जागा उपलब्ध केलेली नाही. जवळपास 10 वर्ष झालं हा वाद चालू आहे. तरी मला ग्रामपंचायतीला आता काल परवा आमची समिती शांतता कमिटीची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असं सांगितले की आम्हाला दोन ऑप्शन दिलेले आहेत की इथे एक जागा आणि तिथे त्या साईडला जिथे जुनी होती त्या जागी ती जागा दिलेली आहे. या दोन जागी ग्रामपंचायतने विचार करा. आम्हीही कुठेतरी सर्व समाजाला एकत्र राहण्यासाठी यावं लागेल. गाव असेल, आम्हाला त्यांची गरज आहे, त्यांची आम्हाला गरज आहे. ह्या अनुषंगाने आम्ही त्या गोष्टीला तयार झालो. तरी आम्हाला पंचायतला एवढीच विनंती आहे किंवा शासनाला एवढीच विनंती आहे की बाबा, या दोन जागी आम्हाला कुठेतरी जागा द्या आणि गावातला वाद जो आहे तो वाद संपवून टाका. एवढीच आमचं बोलणं आहे, दुसरं काय. धन्यवाद.
पोलीस
स्वच्छता करण्याच्या अगोदर पासून इथं धोके आहे.
हा, स्वच्छता करण्याच्या अगोदर पासून हा दोष इथं अवेलेबल होता. जवळपास 2 ते 3 वर्ष झाला हा दोष इथं स्टेबल होता.
ही जागा साफ करण्यात आली 2023 ला झेंडा.
हा.
पुलिस प्रशासन और यहाँ के सरपंच, अगर यहाँ पे कोई कार्रवाई अगर कुछ अवैध तरीके से हो रही, वंचित बहुजन आघाड़ी उनका पूरा बैंड बजाने का काम कर।